नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Prashant Gaikwad sir, topper career academy आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे चालू घडामोडीतला lecture नंबर 6. येणाऱ्या पोलीस भरतीला सर्वच्या सर्व प्रश्न महत्वाचे राहतील, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. प्रश्न नंबर 1, 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार अगदी 100% प्रश्न पडणार. 1995ला महाराष्ट्र भूषण पुरस्काराची घोषणा करण्यात आली. मुख्यमंत्री होते मनोहर जोशी. 1995ला घोषणा आणि 1996ला पहिला महाराष्ट्र भूषण मिळाला पु ल देशपांडे यांना. पहिला महाराष्ट्र भूषण कोणाला तर पु ल देशपांडे 1996. 1997ला मिळाला लता मंगेशकर यांना. 2001ला देण्यात आला सचिन तेंडुलकर याला. आणि आता महाराष्ट्र भूषण पुरस्कार लगतचे झालेले एक्झाम ओरिएंटल महत्वाचे 2021चा, 2022चा, 2023 आणि मूळ प्रश्न 2024चा. तर 2021चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरित झालेला आहे आशा भोसले यांना. 2022चा आप्पासाहेब धर्माधिकारी यांना. 2023चा पेपरला फिक्स प्रश्न पडणार अशोक सराफ यांना. आणि मग आता 2024चा महाराष्ट्र भूषण तर पर्याय नंबर 4 प्रदीप महाजन यांना वितरित झालेला आहे. महाराष्ट्र भूषण महाराष्ट्रातला सर्वोच्च पुरस्कार आहे जो 1995ला घोषित करण्यात आला. त्यावेळी रक्कम होती याची फक्त 5 लाख रुपये. 2012 मध्ये रक्कम झाली याची 10 लाख आणि 2022 मध्ये या पुरस्काराची रक्कम करण्यात आलेली आहे 25 लाख रुपये. आणि 25 लाख रुपये रक्कम झाल्यावर मिळाला कोणाला तर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना. मुंबईमध्ये अमित शहा याच्या हस्ते हा पुरस्कार वितरित करण्यात आला. 2023चा अशोक सराफ यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. आणि आता 2024चं नाव घोषित करण्यात आलेलं आहे डॉक्टर प्रदीप महाजन यांचं. पुरस्कार एक्झाम ओरिएंटल महत्वाचे असतात, सगळे पुरस्कार व्यवस्थित लक्ष देऊन पाहत जा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे प्रदीप महाजन. चला नेक्स्ट क्वेश्चन, नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नुकतीच निवड झालेली आहे? निवडणूक आयोग आता लगतच्या लोकसभा इलेक्शन आणि आजपासूनच आचारसंहितेचं बिगुल, आचारसंहिता आज डिक्लेअर करण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगाची स्थापना लक्षात ठेवा 25 जानेवारी 1950, म्हणूनच 25 जानेवारी हा आहे मतदार दिवस. हा पण प्रश्न बऱ्याच वेळा पेपरला रिपीट झालेला आहे. 25 जानेवारी मतदार दिवस, 25 जानेवारी 1950 ला केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना आणि 1994 ला राज्य निवडणूक आयोगाची स्थापना. मग आता केंद्रीय निवडणूक आयोगाचे पहिले निवडणूक आयुक्त होते सुकुमार सुकुमार सेन. पहिल्या म्हणजे 1950चा निवडणूक आयोग आणि त्याचे होते सुकुमार सेन. आणि त्याच्यानंतर प्रश्न महत्वाचा पडेल की निवडणूक आयोगाच्या पहिल्या महिला आयुक्त सांगा, तर त्यांचं नाव आहे रमादेवी. रमादेवी या पहिल्या महिला निवडणूक आयुक्त म्हणून राहिलेल्या आहेत. आणि आज मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर ते आहेत राजीव कुमार. हे कितवे? तर हे आहेत 25वे निवडणूक आयुक्त. आणि त्यांच्या अंडर आता नवीन दोन निवडणूक आयुक्त नेमण्यात आलेले आहेत, एकावर जास्त निवडणुकीचा भर न पडण्यासाठी. तर त्यांची नावं आहेत सुखबीर संधू आणि दुसरं आहे ज्ञानेश कुमार. हे सुखबीर संधू आहेत पंजाब या राज्यातील आणि ज्ञानेश कुमार हे आहेत केरळचे. हे केरळच्या 1988च्या बॅचमध्ये UPSCची बॅच 1988चे हे IAS अधिकारी आहेत ज्ञानेश कुमार. राज्य विचारलं तर लक्षात ठेवा केरळ. आणि पहिला आहे सुखबीर सिंह सिंधू, त्यांचं राज्य आहे पंजाब. आणि मुख्य निवडणूक आयुक्त विचारला तर राजीव कुमार कितवे? तर 25वे. निवडणूक आयोगाचं कलम आहे कलम नंबर 324. ज्यावेळी इलेक्शन्स लागल्या पहिल्या 1952च्या लोकसभेच्या, त्यावेळी क्लिअर होतं वन नेशन वन इलेक्शन ही कन्सेप्ट त्यावेळी मान्य करण्यात आलेली. 1952चे इलेक्शन्स, 1957चे इलेक्शन्स, 1962च्या आणि 1967च्या अशा पहिल्या ज्या भारतातल्या चार निवडणुका झाल्या या चारीच्या चारी वन नेशन वन इलेक्शन या तत्वानुसारच झालेल्या आहेत. आणि आत्ताची जी निवडणूक 2024ची लोकसभेची सांगण्यात आली, त्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी वन नेशन वन इलेक्शन या कन्सेप्टवर निवडणूक व्हावी म्हणून भारताचे निवृत्त म्हणण्यापेक्षा माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अंडर एक समिती स्थापन करण्यात आलेली. त्या समितीनं आज रिपोर्ट जाहीर केलेला आहे. जवळजवळ 42 पैकी 36 राज्यांनी सांगितलंय की वन नेशन वन इलेक्शनला आम्ही मान्यता देत आहोत, म्हणजे आमचा पाठिंबा आहे. तर आता बघूया वन नेशन वन इलेक्शन हे तत्व लागू होतंय का या इलेक्शनसाठी. तर पहिल्यांदा किती झालेल्या? तर 4 झालेल्या. प्रश्न होता नवीन निवडणूक आयुक्त तर सुखबीर संधू आणि ज्ञानेश कुमार. आणि मुख्य निवडणूक आयुक्त सांगा तर राजीव कुमार. कितवे? तर 25वे. पहिली निवडणूक आयुक्त सांगा तर VS Ramadevi आणि पहिले निवडणूक आयुक्त सांगा तर सुकुमार सेन. निवडणूक दिवस म्हणजेच मतदार दिवस सांगा तर 25 जानेवारी. राज्य निवडणूक आयोगाची स्थापना 1994. सगळेच्या सगळे प्रश्न एक्झाम ओरिएंटल महत्वाचे आहेत. चला नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय लसीकरण दिवस केव्हा पाळला जातो? आता राष्ट्रीय लसीकरण, या लसीकरणाचं महत्व या कोरोनाच्या काळात आपल्याला चांगलं समजलं. लसीकरण खूप जास्त गरजेचं होतं आणि लहान बाळाला तर ते अतिशय जास्त गरजेचं असतं. मग राष्ट्रीय लसीकरणाचं महत्व पटावं ह्याच्यासाठी दिवस पाळला जातो 16 मार्च. मग पहिला 12 मार्च हा दिवस आहे तर तो पाळला जातो समता दिवस.
12 मार्च ही तारीख लक्षात ठेवा. काय दिवस म्हणलं? महाराष्ट्रात समता दिवस म्हणून पाळला जातो. त्याच्यानंतर मार्च मधले 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिवस. आता महिला दिवसांवर अजून एक तारीख आहे 13 फेब्रुवारी. 13 फेब्रुवारी हा राष्ट्रीय महिला दिवस आहे आणि 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिवस आहे. त्याच्यानंतर आत्ताच म्हणलं 12 मार्च तर तो आहे समता दिवस. त्याच्यानंतर 15 मार्च राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस. त्याच्यानंतर 16 मार्च आत्तावरती लिहिलेला आहे लसीकरण दिवस. त्याच्यानंतर पुढचा 20 मार्च पेपरला बऱ्याच वेळा पडलेला आहे चिमणी दिवस. 21 मार्च वन दिवस. 22 मार्च हवामान दिवस. 23 मार्च जल दिवस आणि 24 मार्च क्षयरोग निर्मूलन दिवस. आणि मग त्याच्यानंतर पुढचा येतो एक 27 मार्च, तर तो आहे रंगभूमी दिवस. तर हे मार्च मधले एक्झाम ओरिएंटेड महत्वाचे डेज लिहून ठेवा, 5 मिनिटं लागत नाहीत पाठ करायला, लगेच हे पाठ होऊन जातं. बघा परत एकदा, 8 मार्च महिला दिवस आंतरराष्ट्रीय, 13 फेब्रुवारी राष्ट्रीय महिला दिवस, 12 मार्च समता दिवस, 15 मार्च ग्राहक हक्क दिवस, 16 मार्च लसीकरण दिवस, 20 मार्च चिमणी दिवस, 21 मार्च वन दिवस, 22 मार्च जल दिवस, 23 मार्च हवामान दिवस. हे तर मागाशी जरा कन्फ्यूज झाला असेल. 23 मार्च हवामान दिवस, 24 मार्च क्षयरोग निर्मूलन दिवस आणि मग 27 मार्च आहे रंगभूमी दिवस. हे सगळेच्या सगळे डेज एक्झाम ओरिएंटेड महत्वाचे. चला नेक्स्ट क्वेश्चन, ओम प्रकाश बिर्ला कितव्या लोकसभेचे अध्यक्ष आहेत? मगाशी सांगितलं बघा, लोकसभेचे इलेक्शन्स लागलेले आहेत, त्याच्यामुळे प्रश्न पडेल की येणारी लोकसभा ही कितवी लोकसभा आहे किंवा जी विसर्जित होत आहे ती कितवी लोकसभा आहे. तर ओम प्रकाश बिर्ला हे 17व्या लोकसभेचे अध्यक्ष आहेत आणि आता 17व्या लोकसभेचं विसर्जन होईल आणि मग आता इलेक्शन्स झाल्यानंतर 18व्या लोकसभेचा अध्यक्ष नेमण्यात येईल. लोकसभा म्हणलं तर लक्षात ठेवा कलम नंबर 81, कलम नंबर 79 आहे संसद, कलम नंबर 80 आहे राज्यसभा, कलम नंबर 81 आहे लोकसभा. लोकसभा कलम नंबर 81, लोकसभेच्या सीट्स सांगा तर 543 प्लस 2 545. महाराष्ट्रातनं सांगा तर 48 जातात. युपीतनं सांगा सगळ्यात जास्त, ज्याला मिनी लोकसभा म्हटलं जातं, 80 खासदार उत्तर प्रदेशमधले असतात. म्हणजे अशी एक धारणा आहे की उत्तर प्रदेशमध्ये ज्या पक्षाचं सरकार त्याच पक्षाचं सरकार केंद्रात सुद्धा राहतं. जसं आज उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ आहेत आणि बीजेपीचं सरकार आहे, तर केंद्रात नरेंद्र मोदी यांचं बीजेपीचंच सरकार आहे. महाराष्ट्रात लोकसभेचे खासदार किती, तर मतदारसंघ आहेत 48. आता प्रश्न होता लोकसभा, तर पहिली लोकसभा होती 1952ची. लोकसभेचे पहिले मराठी स्पीकर सांगा, विधानसभेचे पहिले मराठी स्पीकर सांगा, तर ग वा मावळणकर यांचं नाव विसरायची गरज अजिबात नाही, कारण तिथं प्रश्न पडू शकतो. लोकसभेची पहिली महिला स्पीकर सांगा तर मीरा कुमार, हा पण प्रश्न एक्झाम ओरिएंटेड आहे. आता लोकसभा म्हणलं कलम नंबर 81, माणसं सांगितली 545, महाराष्ट्रातनं म्हणलं 48, केंद्रातलं अस्थायी सभागृह, प्रथम सभागृह, कनिष्ठ सभागृह, कार्यकाल आहे 5 वर्ष. पंतप्रधान हा कोणाला जबाबदार असतो? मागच्या वर्षी पेपरला पडलेला प्रश्न होता SRP ला. तर पंतप्रधान हा 100% लोकसभेलाच जबाबदार असतो, कारण लोकसभेमध्ये जर बहुमत आहे तर तो पंतप्रधान आहे. लोकसभेतलं बहुमत गमावलं तर तो पंतप्रधान या पदावर राहण्यास पात्र नाही. हा ठीक आहे. मूळ प्रश्न होता ओम प्रकाश बिर्ला. तर कितवी लोकसभा? तर 17वी. आत्ताच्या इलेक्शन्स कितवी लोकसभा निवडली जाणार? तर 18वी. चला पुढच्या प्रश्नाकडे येऊया. 2024चा रणजी ट्रॉफी विजेता संघ सांगा. आता रणजी ट्रॉफीची सुरुवातच कधी आहे? तर 1934 1935, 34-35 असं म्हणलं जातं. 1934-35ला रणजी ट्रॉफी सुरू झाली आणि जवळजवळ 42 टाइम्स म्हणजे 42 वेळा मुंबईच्या टीमनं रणजी ट्रॉफीचं विजेते पदक जिंकलेलं आहे. आणि 2024 मध्ये सुद्धा विजेता राहिलेला आहे मुंबई, उपविजेता राहिलेला आहे विदर्भ. महाराष्ट्राच्या रणजी ट्रॉफीमध्ये एकूण टीम आहे 3, एक आहे महाराष्ट्र, एक आहे विदर्भ आणि एक आहे मुंबई. तर मुंबई टीमचा आज कॅप्टन होता अजिंक्य रहाणे आणि मग यांनी हा रणजी ट्रॉफी 2024 ची विदर्भाला पराभूत करून जिंकलेली आहे. क्रिकेट आहे तर क्रिकेटमधला आत्ताचा प्रश्न लक्षात ठेवा. 2023चा विश्वकप वनडेचा कुठं झाला? तर तो झालेला आहे भारतामध्ये 1923चा. त्याचा विजेता कोण राहिला? तर याचा विजेता राहिलेला आहे ऑस्ट्रेलिया. उपविजेता कोण राहिला? तर तो राहिलेला आहे भारत. ऑस्ट्रेलियानं हा वर्ल्ड कप काउंट करून एकूण किती वेळा वर्ल्ड कप जिंकले? तर जवळजवळ 6 वेळा ऑस्ट्रेलियानं वर्ल्ड कप जिंकलाय आणि भारतानं किती वेळा? तर फक्त आणि फक्त 2 वेळा वर्ल्ड कप जिंकलेला आहे. आणि याच्यानंतर अजून काय, तर याच टुर्नामेंट्समध्ये सर्वात जास्त धावा वर्ल्ड कपला विराट कोहलीनं केल्या, सगळ्यात जास्त विकेट मोहम्मद शमीनं काढल्या, सगळ्यात जास्त सिक्स मारले रोहित शर्मानं. टाइम आउट कोण झाला? तर मॅथ्यूज. हा मॅथ्यूज श्रीलंकेचा मला वाटतं खेळाडू आहे, हा टाइम आउट झालाय. टाइम आउट म्हणजे काय, तर वनडेमध्ये एक खेळाडू बाद झाल्यानंतर दुसरा खेळाडू ज्यावेळी पिचवर खेळायला येतो त्यावेळी त्यानं किती मिनिटाच्या आत येणं बंधनकारक आहे आणि किती मिनिटाच्या आत त्यानं समोरच्या चेंडूचा सामना केला पाहिजे, तर तो टाइम होता 1.5 मिनिट.
1.5 मिनिटात त्यानं समोरच्या दुसऱ्या चेंडूचा सामना केलेला पाहिजे. असं मला एक्झॅक्टली सांगता येत नाही, पण मला असं वाटतंय की 1.5 मिनिटं ते 2 मिनिटं असं काहीतरी टायमिंग आहे, पण बहुधा 1.5 मिनिटच असावं. ते एकदा व्यवस्थित चेक करून बघा. तर त्या 1.5 मिनिटाच्या आत त्यानं दुसऱ्या चेंडूचा सामना करणं गरजेचं. जर नाही केला तर त्याला आउट दिला जातो. आणि तशीच अपील झाली आणि तो अँजेला मॅथ्यूज याला डिक्लेअर करण्यात आला आउट म्हणून. तर ही असा एकाही चेंडूचा सामना न करता आउट झालेला अँजेला मॅथ्यूज कितवा, तर तो पहिलाच खेळाडू. ही एक घटना या वर्ल्ड कप मध्ये घडली. अजून महत्वाचे काय, तर सचिन तेंडुलकरची वनडे मध्ये 49 शतकं आहे ती आणि कसोटीमध्ये 51 आहे ती. तर सचिन तेंडुलकरचे हे रेकॉर्ड वनडे मधलं ब्रेक केलंय विराट कोहलीनं. विराट कोहलीनं 50 शतकं मारलेले आहेत आणि 50वं झाले वानखेडे स्टेडियमला. ही एक दुसरी घटना घडली. अजून काय, तर सचिन तेंडुलकरचा 22 फूट उंचीचा पुतळा वानखेडे स्टेडियमवर उभा करण्यात आलेला आहे, तो याच वर्ल्ड कपच्या दरम्यान, आणि त्याचं अनावरण केले एकनाथ शिंदे यांनी, जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे. म्हणजे क्रिकेट संदर्भातल्या या घटना चांगल्या लक्षात ठेवा. 2024 रणजी ट्रॉफीचा मूळ प्रश्न कुणी जिंकली, तर ती जिंकलेली आहे मुंबईनं, आणि उपविजेता कोण राहिला, तर तो राहिलेला आहे विदर्भ. चला नेक्स्ट क्वेश्चन, 2024 ची ऑलिम्पिक स्पर्धा कोठे भरणार आहे? आधुनिक ऑलिम्पिकची स्थापना 1896 मध्ये झाली आहे आणि पहिल्या स्पर्धा भरलेल्या अथेन्सला. पहिल्या ऑलिम्पिक स्पर्धा कुठं भरल्या, तर त्या भरलेल्या आहेत अथेन्समध्ये. 1896ला आधुनिक ऑलिम्पिकची सुरुवात झालेली आहे. ऑलिम्पिक स्पर्धा किती वर्षातनं एकदा, तर 4 वर्षातनं एकदा भरतात. 2020च्या ऑलिम्पिक 2021 मध्ये भरलेल्या, आणि 21 मध्ये का भरल्या, तर 20 मध्ये होता कोरोना, आणि त्या भरलेल्या टोकियोला, जिथं गोल्ड मेडल घेतलं नीरज चोपडानं. मग आता ऑलिम्पिक संदर्भातला प्रश्न की 2024च्या कुठं भरणार, तर त्या भरणार आहेत फ्रान्सची राजधानी पॅरिस या ठिकाणी. या 2024च्या आहेत. त्याच्यानंतर 2028च्या भरणार आहेत लॉस एंजल्स या ठिकाणी. त्याच्यानंतर 2032च्या भरणार आहेत या ब्रिस्बेनला. ब्रिस्बेन हे कुठं आहे, तर हे ऑस्ट्रेलियामध्ये ब्रिस्बेन हे ठिकाण, इथं 2032च्या भरणार आहेत. आणि मग 2036च्या कुठं भरणार आहेत, तर भारत इच्छुक आहे की इथं भराव्यात, पण अजून काय तसा अहवाल आलेला नाही की त्या भारतात भरणार आहेत, म्हणजे ते डिक्लेअर नाही. पण 2024च्या तर डिक्लेअर आहे. त्या कुठं भरणार आहेत, तर पॅरिसमध्ये. पॅरिस आहे फ्रान्सची राजधानी. ऑलिम्पिकमध्ये भारताला मेडल कधी कधी लागली बघा, 1952 मध्ये प्रश्न परीक्षेला पडलेला आहे. हेलसिंकी या ठिकाणी खाशाबा जाधव यांना कुस्ती या खेळामध्ये कांस्य पदक मिळालं. खाशाबा जाधव यांना कांस्य पदक मिळाले कुस्तीमध्ये, कधी, 1952ला. ते पहिलं भारतातलं वैयक्तिक ऑलिम्पिक पदक राहिलं. त्याच्यानंतर 2008 मध्ये नेमबाज अभिनव बिंद्रा, या अभिनव बिंद्रानं गोल्ड मेडल घेतलं, ते भारतातलं पहिलं गोल्ड राहिलं. त्याच्यानंतर 2021 मध्ये नीरज चोपडा, या नीरज चोपडानं टोकियोमध्ये झालेल्या ऑलिम्पिकला 87.58 मीटर भाला टाकला आणि तिथं नीरज चोपडाला गोल्ड मेडल मिळाला. म्हणजे 2020 मध्ये ऑलरेडी होणार होते, आपण 21ला झाल्या, त्याच्यामुळे 20च्या बेसवर 24ला आता भरणार. आणि त्या कुठं भरणार तर फ्रान्सची राजधानी पॅरिस या ठिकाणी. तर हा मूळ प्रश्न. चला नेक्स्ट, अहमदनगर शहराचे नामकरण आता काय म्हणून झालेले आहे? अहमदनगर नामांतराची चळवळ चालू आहे. अहमदनगरचे नामकरण बघा ऑप्शन कसे आले, अहिल्याबाई नगर आणि अहिल्यानगर. तर नामांतर करण्यात आलेलं आहे अहिल्यानगर असं. आता नामांतर एक्झाम ओरिएंटेड महत्वाची. मग उस्मानाबादचं पण नाव बदललं, ते काय झालं तर धाराशिव. औरंगाबादचं नाव बदललं छत्रपती संभाजीनगर. चिपी विमानतळ बॅरिस्टर नाथ पै. नवी मुंबई विमानतळ दिबा पाटील यांचं नाव देण्यात आलेलं आहे. चंदीगड विमानतळ शहीद भगतसिंग यांचं नाव देण्यात आलेलं आहे. पडणाराच प्रश्न बघा, अमृत उद्यान असं नामांतर झालं मुघल गार्डनचं, मुघल गार्डनचं नामांतर झाले अमृत उद्यान. त्याच्यानंतर लोक कल्याण मार्ग, लोक कल्याण मार्ग रेसकोर्स रोड, रेसकोर्स रोडचं नामांतर झालं लोक कल्याण मार्ग असं. त्याच्यानंतर अजून एक्झाम ओरिएंटल कुठलं महत्वाचं तर सेंट्रल विस्टा, जुनं होतं संविधान भवन, जुन्याचं नाव ठेवलंय संविधान भवन, त्याचंच नामांतर झालंय आता सेंट्रल विस्टा, जो जवळजवळ 1262 कोटीचा प्रोजेक्ट आहे, टाटा ग्रुप्सने घेतलाय, डिझायनर होता बिमल पटेल, तो पण त्रिकोणाकृती बिल्डिंग आहे, एक्झाम ओरिएंटल महत्वाचं राहील. तर अहमदनगर शहराचं नामांतर काय झाले तर अहिल्यानगर. ही बाकीची नावं सगळीच्या सगळी नोट डाऊन करून ठेवा, विसरू नका, येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये हे प्रश्न 100% विचारले जाणार. कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा वेगवान गोलंदाज कोण आहे सांगा. इथं बघा जरा मिस्टेक झाली, कोण कोण आहे ते सांगा. आता इथं प्रश्न महत्वाचा पडला, वेगवान गोलंदाज कोण? आत्ताच कंप्लीट केले आहेत विकेट जेम्स अँडरसन यानं 700 विकेट कंप्लीट केलेल्या आहेत. एज आहे 41, 41. आणि स्पीडचा बॉलर, हे जोक नाही, इंजुरी जास्त येत राहतात, त्याच्यामुळे आपण आपलं बघतोय ना, तो काय त्याचं नाव यॉर्कर बिर्कर टाकत असतोय बघा कंटिन्युअसली, काय त्याचं नाव रे, बुमरा. ते सारखं महिन्याला आजारीच असते, काहीतरी कुठेतरी इंजुरी आलीच असती त्याला, तरी त्याचं वय 41 नाही सुद्धा. इकडे जेम्स अँडरसन 41 एज आणि 700 विकेट, आणि ते आपण कसोटीमध्ये दिवस दिवस खेळावं लागतं, 90-90 ओव्हर एका दिवसात फेकल्या जातात, एका बॉलरनं नव्ह नाही मरल.
कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जास्त विकेट घेणारा कोण? जेम्स अँडरसन. किती विकेट? 700. आणि कसोटी क्रिकेटमध्ये तो वेगवान गोलंदाज आहे, वेगवान नसणारा स्पिनर गोलंदाज, तर त्याचं नाव आहे मुथय्या मुरलीधरन. याच्या जवळजवळ आहेत 800 विकेट्स. क्रिकेटमधला प्रश्न इथं आलेला आहे. मग नेहमीप्रमाणे 1909ला ICC ची स्थापना, ग्रेग बार्केल अध्यक्ष. 1928ला BCCI ची स्थापना, आता रॉजर बिनी अध्यक्ष. 1953ला महाराष्ट्र क्रिकेट बोर्डाची स्थापना, आज अध्यक्षपदावर आहेत रोहित पवार. मग मगाशी क्रिकेटचा वर्ल्ड कप आपण बघितलेला आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, 2024ची मिस वर्ल्ड कोण ठरलेली आहे? 2024च्या मिस वर्ल्ड स्पर्धा मुंबई या ठिकाणी भरल्यात, त्याच्यामुळे हा प्रश्न महाराष्ट्रा रिलेटेड बनतोय, प्रश्न पडू शकतो परीक्षेला. मुंबई या ठिकाणी या स्पर्धा भरल्या. भारतातली पहिली 1966ला, 1994ला, 1997ला, 1999ला, 2000ला आणि 2017ला असे या कंटिन्युअसली बघा 3 आणि 3 6 वेळा भारतातल्या ज्या त्यावेळच्या प्लेयर्स आहेत मिस वर्ल्डच्या या विजेत्या राहिलेल्या आहेत. तर ह्याच्यात पहिलं नाव 1966चं येतं, रीटा फारिया. ही रीटा फारिया पहिल्यांदा जिंकली. 1994ला नाव येतं ऐश्वर्या राय. 1997ला का हिथं असेल डायना हेडेन, डायना हेडेनचं नाव येतं. त्याच्यानंतर 1999ला युक्ता बर्वे या युक्ताचं नाव येतं. 2000 मध्ये नाव येतं, चला आठवल्यावर सांगतो. 2017 मध्ये नाव येतं मनुश्री छिल्लर, मानुश्री छिल्लर हा. आणि इथं बघा 2000ला प्रियंका चोपडाचं नाव आहे, प्रियंका चोप्रा. आता ती इंग्लंडची झाली ना, तिनं लग्न केलं तिकडे इंग्लंडच्या पोराबर, त्याच्यामुळे तिचं नाव माझ्या लगेच लक्षात नाही आलं. ती प्रियंका चोपडा ही 2000 मध्ये मिस वर्ल्ड झाली. अशा भारतातले एकूण किती झाले ते तर 6. आणि आत्ताची कोण झाली तर हो का इथं नाव आहे क्रिस्टिना पिस्कोवा. ही क्रिस्टिना पिस्कोवा आत्ताची म्हणजे 71 71वी मिस वर्ल्ड स्पर्धा, आणि ही भरली कुठं तर मुंबईला, आणि तिची ही विजेती राहिलेली आहे क्रिस्टिना पिस्कोवा. तर एक्झाम ओरिएंटेड हे 10 प्रश्न होते, सगळेच्या सगळे जास्त महत्त्वाचे आहेत. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये सगळेच्या सगळे प्रश्न व्यवस्थित बघा, इम्पॉर्टंट राहतील. व्हिडिओला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.